नमस्कार, मी श्रावणी Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. राज्यात एकीकडे विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा आठवडा सर्वच राजकीय पक्षातील स्टार प्रचारांच्या जाहीर सभांनी गाजतच होता. सर्वत्र अंतिम प्रचार सभांसाठी मोठमोठे स्टार प्रचारक आणि सेलिब्रिटी, ज्येष्ठ नेते यांना पाचारण करण्यात आले होते.
Low battery, please charge.
मात्र महाराष्ट्रातील या राजकीय प्रचाराच्या रणधुमाळीतील शेवटच्या दिवशी एक विधानसभा मतदारसंघाने अवघ्या महाराष्ट्र राज्याचे लक्ष वेधून घेतले, ते म्हणजे श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात पंचेचाळीस वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात एक महत्त्वाची भूमिका निभावणारे कर्तृत्ववान व्यक्तिमत्व नामदार बबनराव पाचपुते यांचे चिरंजीव विक्रम पाचपुते भारतीय जनता party आणि महायुतीच्या वतीने मैदानात होते.
Low battery, please charge.
शेवटच्या दिवशी इथे राजस्थानचे मुख्यमंत्री किंवा चिराग पासवान यांच्यासारखे दिग्गज केंद्रीय युवा मंत्री उपस्थित लावणार अशी शक्य वर्तवली जात होती. मात्र शेवटच्या दिवशी होणारे भव्य प्रचार सभा होणार नसून या ठिकाणी एक वेगळ्याच बातमीची चर्चा सुरू झाली आणि लोकांना काळजाचा ठोका चुकला. ही बातमी म्हणजे सलग पंचेचाळीस वर्ष श्रीगोंद्याच्या राजकारणात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात आपला दबदबा निर्माण करणारे नामदार बबनराव पाचपुते यांचे आमदार म्हणून शेवटचे भाषण होणार असल्याबाबतची बातमी.
Low battery, please charge.
ही बातमी समजताच लोकांच्या मनात सुन्न झाले. या व्यक्तिमत्वाचे श्रीगोंद्याला आकार दिला. श्रीगोंदा विकासाची एक नवी गंगा निर्माण केली. ज्या नेत्याची भाषणं ऐकून या श्रीगोंद्याच्या लोकांनी राजकीय रणधुमाळी अनुभवली, त्या नेत्याचा आमदार म्हणून असणारं हे शेवटचं भाषण म्हणताच लोकांनी सर्व कामे बाजूला ठेवून प्राधान्याने या सभेला हजेरी लावण्याचे ठरवले. सभेचे ठिकाण निश्चित झाले. लोक श्रीगोंद्याच्या कानकोपऱ्यातून त्या सभेसाठी जमू लागली. पाहता पाहता अफाट जनसमुदाय या ठिकाणी आपल्या नेत्याने आमदार म्हणून शेवटचे भाषण ऐकण्यासाठी तिथे जमा झाला. विलक्षण अशी गर्दी आणि गर्दीच्या मनात बबनराव पाचपुते साहेबांच्या भाषणाबाबत असलेली कमालीची उत्कंठा याने संपूर्ण वातावरण ढवळून निघाले होते. स्टेजवर सर्व मान्यवर, महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री विक्रम पाचपुते यांच्यासह मान्यवरांची मांदियाळी जमली होती. यात बरोबर मध्यभागी एका खुर्चीवर विराजमान असणारे बबनराव पाचपुते साहेब हे सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. एका काळी अशा स्टेजवरून हजारो लाखो लोकांच्या मनावर आपल्या भाषणातून अधिराज्य गाजवणारे साहेब आज आजारपणामुळे खुर्चीवर बसून निवांतपणे सर्व प्रेक्षकांना, कार्यकर्त्यांना निहाळत होते.
भाषणांना सुरुवात झाली. या भाषणात साहेबांचे अगदी जवळचे पदाधिकारी, कार्यरत आणि लाभार्थी नागरिकांना साहेबांबद्दल आपल्या भावनांनी व्यक्त केल्या. त्यानंतर साहेबांच्या सुविधा पत्नी आणि नेहमीच त्यांच्या या कार्याच्या मागे प्रेरक ठरलेल्या प्रतिभा अक्का पाचपुते यांच्या भाषणाला सुरुवात झाली. अक्कांनी आपल्या भाषणातून सर्व गोष्टी उलगडून सांगितल्या. त्याचप्रमाणे साहेबांवर टीका करणाऱ्या टीकाकारांना देखील स्टेजवर सुनावले. भाषणाच्या अंतिम टप्प्यात अक्कांना आपल्या भावनांचा बांध आवरता आला नाही. त्यांच्या डोळ्यातून आलेले अश्रू पाहून तमाम तमाम जनसमुदाय हेलावून गेले. अनेकांचे डोळे पाणावले, मन भावूक झाली आणि प्रचाराच्या रणधुमाळीतील भावविषयक प्रचाराचा अनुभव महाराष्ट्रातील श्रीगोंद्यातील मतदारसंघातून नागरिकांना घेता आला. सभेतील सर्वच जनता रडली, सर्वच भावनिक झाली. हे अश्रू बबनराव पाचपुते यांचं काम, प्रेम यांची पावती आहे. सभेने दाखवून दिले की श्रीगोंद्याचे विजय एकतर्फी होणार. ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमचे channel Star India one like आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.